नमस्कार मैत्रिणींनो, आज ना मला म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन झालेलं आहे आणि खूप असं ब्लॅक हेड्स असल्यासारखं वाटतं आहे, म्हणजे कपाळावर आणि ह्याच्यावरती. तर म्हणून मग मी एक सजेशन म्हणून मी AIचा वापर केला. तर मला हे असं सगळं त्यांनी दिलं. म्हणजे मी चॅटमध्येच करत होते AIला इंस्टाग्रामवरती आणि त्यामध्ये एवढ्या डिटेलमध्ये गोष्टी सांगत होते आणि त्यामुळं मग मी सगळे कंटिन्यू केले आणि ते खरंच खूप उपयोगी वाटतं आहे मला तरी. म्हणजे त्यांनी जे असे क्रीम सांगितल्या किंवा त्याचे जे जसा उपयोग करायचा, कसा उपयोग करायचा, त्याच्यामुळं काय होतं किंवा जर आपला चेहरा उजळवायचा असेल तर काय करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी AIने दिलेल्या आहेत मला ह्या. आणि ह्या मला खूप जास्त अशा इफेक्टिव्ह आणि युजफुल वाटत आहेत. त्यामुळे मी केलं आणि ते कसं वापरायचं, त्यासाठी कोणते ब्रँड वापरायचे ते पण आलं सगळं. म्हणजे इंडियामध्ये किंवा ऑल ओव्हर म्हणजे पूर्ण वर्ल्डमधलं असं आलं. त्यानंतर मग किती डॉलरला किती रुपयाचा मास्क किंवा किती रुपयाचं फेसवॉश आहे ते पण सगळं आलं. मग त्याच्यानंतर मग मला आता डॉलरमधलं तर नको होतं, म्हणून मग मी परत इंडियामधलं सर्च केलं. मग त्यांनी इंडियामधलंसुद्धा मला किती रुपयाचं आहे ते पण दाखवलं आणि बजेट फ्रेंडली कसं शोधायचं ते पण, म्हणजे मी बजेट फ्रेंडली पण बघितलं. म्हणजे 50, 100 रुपये, 100 रुपये, 200 रुपयाच्या आतमध्ये सुद्धा फेसवॉश, टोनर, सनस्क्रीन आपल्याला नाही सापडत लवकर असं दुकानात वगैरे शोधायला गेलं तर. पण त्यांनी तिथं ब्रँडचं नावसुद्धा, म्हणजे पतंजली, हिमालया ही खूप अशी आयुर्वेदिक आणि चांगली नावं आहेत असं मला वाटतं आहे. म्हणजे माहीतच आहे सगळ्यांना की त्याच्या ॲड वगैरे येतात आणि चांगलं वाटतं त्याचे प्रोडक्ट वापरायला. आणि इथं पण ते तसंच दिलं आहे सेम. आणि मला पण असा अनुभव आहे की ते चांगले प्रोडक्ट आहेत आणि त्याच्या किमतीसुद्धा दिल्या आहेत किंवा ते कसं वापरायचं ते पण सांगितलं आहे. आणि जर आपण सगळं किट व्यवस्थित जर घेतलं तसं तर मग त्याची एकदम अप्रॉक्सिमेटली जी काय किंमत तयार होती ते पण त्यांनी तिथं लिहून दिलं आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी जर आपण एक महिन्यासाठी जर म्हणजे 2 महिन्यासाठी जर एकदा एखादे किट घेतलं, आता इथं माझं आता किट गेलं 1765 रुपयाला. म्हणजे ते जर वापरलं तर माझा चेहरा खूप जास्त चांगला होऊ शकतो की दुसऱ्या कोणाला कन्सल्टंट करण्यापेक्षा, असं मला वाटतं आहे. AI खरंच खूप उपयोगी आहे. धन्यवाद.